नमस्कार, मराठी फार्मसी या यूट्यूब चॅनलमध्ये मी आशा, तुमची फार्मासिस्ट, पुन्हा एकदा सर्वांचे आरोग्यदायी स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपण विटॅमिन बी कॉम्प्लेक्सबद्दल माहिती पाहणार आहोत. विटॅमिन बी कॉम्प्लेक्समध्ये टोटल आठ प्रकारचे विटॅमिन्स आपल्याला पाहायला मिळतात, जसे की vitamin B one thiamine, vitamin B two riboflavin, vitamin B three niacin, vitamin B five pantothenic acid, vitamin B six pyridoxine, vitamin B seven biotin, vitamin B nine folic acid आणि विटॅमिन बी ट्वेल्व सायनोकोबालामाइन. हे सर्व विटॅमिन्स आपल्याला एकत्रितपणे कॉम्प्लेक्स स्वरूपात उपलब्ध असतात, कारण ह्या विटॅमिन्सचं आपल्या शरीरामध्ये असणारं कार्य काहीसं एकसारख्या प्रमाणातच आहे. याच्या कमतरता कमतरतेमुळे होणारे आजारही काहीसे एकसारख्या प्रमाणाचे आहेत. हे विटॅमिन्स आपल्याला ज्या पदार्थातून मिळतात ते पदार्थ पण काहीसे एकसारखेच आहेत आणि ह्या विटॅमिन्सची वैशिष्ट्ये देखील काहीशी एक एकसारखीच आहेत. त्यामुळे हे सर्व विटॅमिन्स आपल्याला एकत्रित स्वरूपात किंवा कॉम्प्लेक्स फॉर्ममध्ये भेटतात. विटॅमिन बी हे आपल्या शरीरासाठी खूपच महत्त्वाचे विटॅमिन आहे. कारण का ते पाहूया. विटॅमिन बी हे आपल्या शरीरामध्ये होणाऱ्या पाचशे पेक्षा देखील अधिक केमिकल रिॲक्शनमध्ये भाग घेते. त्याचप्रमाणे विटॅमिन बी आपल्या शरीरातील सर्वात छोटा बायोलॉजिकल युनिट, ज्याला आपण सेल किंवा पेशी असे म्हणतो, त्याचे काम, त्याचे कार्य नियंत्रित करण्याचे काम देखील विटॅमिन बी करते. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये तयार होणारे प्रोटीन्स असो, लिपिड्स असो किंवा आपले जेनेटिक्स मटेरियल म्हणजे आपले डी एन ए किंवा आर एन ए हे तयार करण्यामध्ये देखील विटॅमिन बीचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. त्याचबरोबर विटॅमिन बी आपल्या शरीरातील मेंदू आणि नर्व्सचे कार्य नियंत्रित करण्याचे काम करते आणि आपल्या शरीरामध्ये रक्त तयार करण्याचे काम देखील विटॅमिन बी करत असते. या सर्व कारणांमुळे विटॅमिन बी हे खरोखरच खूप महत्त्वाचे असे विटॅमिन. थकवा, चिडचिड, कामात लक्ष न लागणे, एकाग्रता नसणे, विसराळूपणा, रक्त रक्ताची कमतरता भासणे, हातापायात मुंग्या येणे किंवा सुस्तपणा भासणे ही सर्व विटॅमिन बी ची कमतरता असण्याची काही प्राथमिक लक्षणे आहेत. ह्याच्याकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर ही लक्षणं अजून वाढू लागतात, जसे की आपल्याला माउथ अल्सर, तोंडामध्ये अल्सर येणं, ओठ सुजणे, जीभ सुजणे किंवा त्वचा कोरडी पडणे, केस कोरडी पडणे, केस गळणे. ह्यानंतरचा पुढच्या स्टेज म्हणजे रक्ताच्या गुठळ्या होणं शरीरामध्ये, त्यामुळं आपलं हार्ट, आपलं हृदय कमकुवत होऊन हार्ट अटॅक येणं किंवा हातपाय कमकुवत होऊन आपल्याला पॅरालिसिस होणं हे देखील विटॅमिन बीच्या कमतरतेमुळे होऊ शकतं.
त्याचप्रमाणे विटॅमिन बी हे आपल्याला जेनेटिक मटेरियल तयार करण्यासाठी मदत करते, म्हणजे आपले जे डी एन ए आहे, आर एन ए आहे ते तयार करण्यासाठी विटॅमिन बी हे खूप महत्त्वाचे काम करत असते आणि ह्याच्यामुळेच आपले पूर्ण शरीर चालत असते. जर ह्याची कमतरता, विटॅमिन बी ची कमतरता एखाद्या गरोदर स्त्रीमध्ये जर असेल तर मात्र आपल्याला होणाऱ्या बाळामध्ये नर्व डिसऑर्डर्स म्हणजे मज्जातंतूचे विकार पाहायला भेटतात. आणि ह्या सर्व कारणांमुळेच विटॅमिन बी विषयी माहिती असणं हे खूप गरजेचं आहे. ही माहिती सविस्तरपणे पाहण्याआधी काही गोष्टी आपण माहीत करून घेऊयात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे विटॅमिन बी हे पाण्यामध्ये विरघळणारे विटॅमिन आहे आणि ते शरीरात कुठेही साठवले जात नाही. त्यामुळे शरीरासाठी आवश्यक असणारे विटॅमिन हे आपल्याला रोजच्या रोज घ्यावे लागते. दुसरं म्हणजे जेव्हा आपण भाज्या सुरुवातीला कापून घेतो, भाज्या असो किंवा फळे असो, ते सुरुवातीला कापून घेतो आणि नंतर धुतो, अशा वेळी त्याच्यामध्ये असणारे विटॅमिन बी हे सर्व पाण्यासोबत निघून जाते. जेव्हा आपण भाज्या उकडतो आणि ते पाणी फेकून देतो तेव्हा देखील ते विटॅमिन बी निघून जातं त्यामधलं. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जेव्हा आपण भाज्या जास्त शिजवतो तेव्हा देखील त्यामध्ये असणारे विटॅमिन बी हे सर्व निघून जाते. त्यामुळे आपण लहानपणापासून ऐकत आलो की भाज्या किंवा फळे असतील ते सुरुवातीला धुवून घ्या आणि नंतर कापून मग ती वापरायची आहेत. तसंच कच्च्या भाज्या किंवा कच्ची फळं जितकं तुम्ही खाल, जितके तुम्ही आहारामध्ये समावेश कराल त्याचा, तेवढे तुम्हाला विटॅमिन्स हे जास्त प्रमाणात मिळत जातील. आता आपण ह्या सर्व विटॅमिन विषयी सविस्तरपणे माहिती पाहूयात. पहिलं विटॅमिन आहे विटॅमिन बी वन थायमिन. दारूचं व्यसन असणाऱ्या व्यक्तींमध्ये ह्या विटॅमिनची कमतरता जास्त प्रमाणात पाहायला मिळते आणि ह्या विटॅमिनच्या कमतरतेमुळे हृदयरोग, पॅरालिसिस आणि बेरीबेरी यासारखे आजार होऊ शकतात. हे विटॅमिन आपल्याला कडधान्ये, डाळी, सूर्यफूल, मटण, मासे इत्यादीमधून सहजपणे उपलब्ध होते. त्याचप्रमाणे आपल्याला हे टॅबलेट आणि इंजेक्शन फॉर्ममध्ये थायमिन, थायमॅक्स, टी माइन हंड्रेड या अनेक प्रकारच्या ब्रँड नावांनी उपलब्ध होऊ शकते. Vitamin B two riboflavin. Vitamin B two riboflavin हे आपल्याला मायग्रेन किंवा अर्धशिशीपासून वाचवते. त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये रक्ताच्या गुठळ्या तयार होण्यापासून थांबवते आणि त्यामुळेच हार्ट अटॅकपासून देखील आपल्याला हे वाचवते. विटॅमिन बी टू हे आपल्याला दूध, मांस, मासे, अंडी ह्यामधून तर मिळतेच, त्याबरोबर पालक आणि बदाम या शाकाहारी पदार्थामधून आपल्याला विटॅमिन बी टू मिळत असते. जे लोक शाकाहारी आहेत त्यांनी बदाम आणि पालक हे आपल्या श-, आहारामध्ये नेहमी समावेश करणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे विटॅमिन बी टू हे लाईट सेन्सिटिव्ह आहे, सनलाईट सेन्सिटिव्ह आहे. त्यामुळे जर समजा तुम्ही दूध काचेच्या ग्लासमधून पित असाल तर त्या काचेच्या ग्लासमधून जाणारा जो सूर्यप्रकाश आहे तो विटॅमिन बी टूला नाहीसा करू शकतो. त्यामुळे दूध पिताना शक्यतो ट्रान्सपरंट ग्लासमधून घेऊ नका. रायबोफ्लेविन फाईव्ह मिलीग्रॅम किंवा टेन मिलीग्रॅम ह्या ब्रँड नावाने देखील आपल्याला विटॅमिन बी टू मार्केटमध्ये. Vitamin B three niacin. Niacin हे आपल्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल कमी करण्याचे खूप महत्त्वाचे असे काम करते, त्यामुळे अनेक औषधांमध्ये आपल्याला नियासिन बघायला मिळते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे याची कमतरता शक्यतो पाहायला मिळत नाही, कारण हे आपल्याला अनेक पदार्थांमधून उपलब्ध असते, जसे की कडधान्य असो, डाळी, मांस, मासे, मटण, अंडी. त्या त्याचप्रमाणे बिलामाइड five H T P N, Nialip, nicotinic acid इत्यादी अनेक ब्रँड नावाने आपल्याला टॅबलेट आणि कॅप्सूल फॉर्ममध्ये देखील विटॅमिन बी थ्री मिळून जाते. Vitamin B five pantothenic acid. हे पॅन्टोथेनिक ॲसिड आपल्या शरीरामध्ये रक्त तयार करण्याचं खूप महत्त्वाचे काम करते. ब्लड सेल जे आहेत ते तयार करण्यासाठी खूप मदत करते. त्याचप्रमाणे सेक्स आणि स्ट्रेस रिलेटेड जे काही हार्मोन्स आहेत ते तयार करण्यासाठी देखील त्याचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. हे विटॅमिन देखील आपल्याला डाळी, कडधान्ये, दूध, मांस, मासे, अंडी, मका, बटाटा, वाटाणा, फ्लावर, टोमॅटो इत्यादी अनेक पदार्थांमधून उपलब्ध होते. त्यामुळे ह्याची देखील कमतरता सहसा आपल्याला आढळून येत नाही. Pantothenic acid, health vitamin, B B five अशा अनेक ब्रँड नावांनी टॅबलेट आणि कॅप्सूल फॉर्ममध्ये आपल्याला विटॅमिन बी फाईव्ह मार्केटमध्ये भेटून. Vitamin B six pyridoxine. Vitamin B सिक्सची कमतरता आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आढळून येते आणि जेव्हा जेव्हा ह्या विटॅमिनची कमतरता असते त्यासोबत विटॅमिन बी नाईन आणि विटॅमिन बी ट्वेल्वची देखील कमतरता आपल्याला आढळून येते. यांच्या कमतरतेमुळे रक्त कमी होणे, विस्मरण होणे, हार्ट अटॅक येणे, स्ट्रोक येणे इत्यादी अनेक लक्षणे आपल्याला दिसून येतात. विटॅमिन बी सिक्स हे प्रेग्नन्सीमध्ये होणाऱ्या उलट्या कमी करण्याचे काम देखील करते. त्याचप्रमाणे विटॅमिन बी सिक्स हे आपल्याला शक्यतो मांसाहारी जेवणातून जास्त प्रमाणात मिळते, जसे की मासे, मटण इत्यादी. मटार, बटाटा, हिरव्या पालेभाज्या इत्यादीमधून देखील आपल्याला विटॅमिन बी सिक्स मिळून जाते. Biotex, pyridoxine H C L, Spasvit B six, Benadon, B tag इत्यादी अनेक ब्रँड नावांनी टॅबलेट तसेच कॅप्सूल फॉर्ममध्ये आपल्याला विटॅमिन बी सिक्स मिळून जाते. सेवन बायोटीन. बायोटीन हे सध्या खूप फेमस आणि ग्लॅमरस असे विटॅमिन बनलेले आहे, कारण तुमच्या स्किनसाठी, तुमच्या चेहऱ्यासाठी, केसांसाठी विटॅमिन बी सेवन किंवा बायोटीन हे खूप महत्त्वाचे आहे अशी खूप ॲडव्हर्टाईज केली जाते आणि त्याचबरोबर बायोटीन असणारे बरेच प्रोडक्ट सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. पण जर समजा तुमच्या शरीरामध्ये बायोटीनची कमतरता नसेल आणि तरी देखील तुम्ही हे विटॅमिन घेत असाल, एक्स्ट्रा घेत असाल, तर त्याने तुमच्या स्किनवर किंवा चेहऱ्यावर, केसांवर काही फरक पडणार नाही आहे, जास्त असा काही फरक पडणार नाही. पण तुमची विटॅमिन डी आणि थायरॉइड हार्मोनची शरीरातली पातळी आहे ही थोडी विस्कळीत होऊ शकते. त्यामुळे गरज असेल तरच बायोटीनचं सेवन करा, अन्यथा घेऊ नका. हे विटॅमिन बी सेवन आपल्याला रताळे, ॲव्होकॅडो, ड्रायफ्रूट्स, तसेच मांस, मासे, अंडी ह्याच्यातून मिळून जाते. त्याचप्रमाणे बायोटीन आणि व्हिटॅमिन बी सेवन ह्या ब्रँड नावानेच हे आपल्याला कॅप्सूल, टॅबलेट आणि इंजेक्शन फॉर्ममध्ये उपलब्ध होते. Vitamin B nine folic acid. Folic acid हे आपल्या शरीरातील एक खूप महत्त्वाचे व्हिटॅमिन आहे, कारण हे आपले genetic material D N A, R N A तसेच आपले ब्लड सेल जे आपले रक्त बनवण्याचे काम देखील करते. त्याचबरोबर हे आपल्याला हृदयरोग आणि स्ट्रोकपासून देखील वाचवते. व्हिटॅमिन बी नाईन हे प्रेग्नन्सीमध्ये स्त्रियांना आधीपासूनच दिले जाते, कारण जर ह्याची कमतरता असेल अशा प्रेग्नंट स्त्रियांमध्ये तर होणाऱ्या बाळामध्ये नर्व डिसऑर्डर्स म्हणजेच मज्जातंतूचे विकार होऊ शकतात, म्हणजेच त्यांच्या मेंदूमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे स्त्रियांना प्रेग्नन्सीमध्ये बी नाईन हे सुरुवातीपासून दिले जाते. ह्या व्हिटॅमिनची कमतरता शक्यतो कॉमन नाही आहे, म्हणजे फारशी कमतरता याची आढळत नाही, कारण हे आपल्याला बऱ्याच पदार्थांमध्ये उपलब्ध आहे, जसे डाळी, कडधान्ये, पालेभाज्या, अनेक फळे, मांस, मटण, अंडी ह्या सर्वांमधून आपल्याला vitamin B nine folic acid मिळून जाते. आणि ह्या सिरीजमधले सर्वात शेवटचे व्हिटॅमिन म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्व सायनोकोबालामिन. या व्हिटॅमिनविषयी माहिती असणं खूपच गरजेचं आहे, कारण याची कमतरता खूप साऱ्या लोकांमध्ये बघायला मिळते आणि याचं मुख्य कारण असं आहे की हे व्हिटॅमिन फक्त आणि फक्त ॲनिमल सोर्सपासूनच आपल्याला भेटतं. त्यामुळे जे लोक पूर्णतः शाकाहारी आहेत किंवा जे वेगन आहेत अशा लोकांमध्ये याची कमतरता आपल्याला नक्कीच पाहायला मिळते. व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आपल्या शरीरामध्ये D N A, R N A आणि ब्लड सेल बनवण्यासाठी खूप मदत करते. त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये तयार होणाऱ्या रक्ताच्या गुठळ्या थांबवते आणि पर्यायाने हार्ट अटॅक व स्ट्रोकपासून आपल्याला वाचवते. त्यामुळे ह्याच्या कमतरतेमुळे होणारे समस्या ज्या आहेत त्या खूप गंभीर स्वरूपाच्या असू शकतात. व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आपल्याला दूध, अंडी, मांस, मासे, मटण ह्याच्यामधून मिळते. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे जे काही व्हिटॅमिन बी ट्वेल्व आपल्याला भेटते त्यातले पन्नास टक्केच व्हिटॅमिन बी ट्वेल्व आपल्या शरीरामध्ये ऑब्झर्व केले जाते. आणि जर तुमची ॲसिडिटी किंवा डायबिटीजची औषधं जर रेग्युलर चालू असतील तर त्याच्या ऑब्झर्व ॲब्झॉर्प्शनचे जे प्रमाण आहे ते अजून कमी होतं. त्यामुळे अशा लोकांनी व्हिटॅमिन बी ट्वेल्वची टेस्ट करून घेणं खूप गरजेचं आहे. काही वेळेला टेस्ट केल्यानंतर देखील आपल्याला ब्लड टेस्टमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी आढळून येत नाही. त्यामुळे अशा लोकांनी कंपल्सरी आपल्या जेवणामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व रिच आहार घेणं खूप महत्त्वाचे. गाईच्या दुधापासून मिळणारं जे व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे ते आपल्या शरीरामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के ॲब्झॉर्ब केलं जातं. त्यामुळं गाईचं दूध हे व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा खूप चांगला सोर्स आहे. हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व देखील अनेक ब्रँड नावांनी आपल्याला कॅप्सूल, इंजेक्शन आणि टॅबलेट फॉर्ममध्ये मार्केटमध्ये मिळून जाते.
आतापर्यंत आपण पाहिले की ह्या सर्व विटॅमिन्सच्या कमतरतेमुळे होणारे दुष्परिणाम जे आहेत ते काहीसे एकसारखेच आहेत. त्यामुळे हे सर्व विटॅमिन्स आपल्याला कॉम्प्लेक्स फॉर्ममध्ये म्हणजेच सर्व विटॅमिन्स एकत्रितपणे एकाच डोसेस फॉर्ममध्ये उपलब्ध असतात आणि त्याचमुळे हे कॉम्प्लेक्स फॉर्ममधले विटॅमिन बी आहेत ते आपल्याला मार्केटमध्ये अनेक ब्रँड नावाने उपलब्ध आहेत, जसे की बिकासूल, न्यूरोबायन फोर्ट, बेप्लेक्स फोर्ट, बेको बेकोझिन इत्यादी अनेक नावांनी आपल्याला हे इंजेक्शन, कॅप्सूल, टॅबलेट आणि सिरप फॉर्ममध्ये देखील उपलब्ध होऊन जाते. हार्ट पेशंट किंवा सांधेदुखी असणाऱ्या रुग्णांसाठी, लोकांसाठी डॉक्टर नेहमीच विटॅमिन बी कॉम्प्लेक्स प्रिस्क्राईब करतात. पण आपण देखील सर्वांनी वि डॉक्टरच्या सल्ल्याने विटॅमिन बीची टेस्ट करून आवश्यकतेनुसार विटॅमिन बी घेणे खूप गरजेचे आहे. आजच्या भागामध्ये इतकेच, पण लक्षात ठेवा, कोणतेही औषध सुरू करण्यापूर्वी, मध्येच थांबवण्यापूर्वी किंवा बंद करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरचा किंवा फार्मासिस्टचा सल्ला नक्की घ्या. माझे व्हिडिओ आवडत असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्ही ज्यांची ज्यांची काळजी घेता अशा सर्वांना माझे व्हिडिओ नक्की शेअर करा. निरोगी राहा, आनंदी राहा.